राहूल गांधी यांनी हिंदू धर्मीय संदर्भात केलेले वक्तव्याविषयी यांची खासदारकी रहित करा असे निपाणी तहसीलदार यांना निवेदन. काँग्रेसचे खासदार राहूल गांधी यांनी हिंदूंना हिंसक, खोटारडे आणि द्वेषपूर्ण असे संबोधल्याने हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत.
आज आम्ही सर्व हिंदू संघटना
यामुळे देशभरात संतापाची लाट उसळली आहे.
धर्मीय सभेतून किंवा किंवा
तरी राहूल गांधी यांचे लोकसभा सदस्यत्व तात्काळ रहित करून त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा या मागणीचे निवेदन हिंदू जनजागृती समितीच्या वतीने निपाणी तहसीलदार यांना देण्यात आले.
आपल्या भारतातून हिंदू धर्माच्या बाबतीत जे विधानसभेमध्ये, संसदेमध्ये चर्चा राजीव गांधी यांनी जे वक्तव्य केलं होतं,
राष्ट्रपतींच्या नावे असलेले हे निवेदन उपतहसीलदार श्री मृत्युंजय ढंगी यांनी स्वीकारले. या प्रसंगी निपाणीतील हिंदू धर्म जनजागृतीचे कार्यकर्ते, सर्व नागरिक उपस्थित होते.
क्षमा करा, राहुल गांधींनी जे वक्तव्य केलं होतं चर्चेच्या दरम्यान, तर ते अगदी निषेधार्थ आहे.
काही सर्वांनी आपापले मनोगत व्यक्त केले.
म्हणजे त्यांनी डायरेक्ट सरळ म्हणजे शपथ घेताना त्यांनी काय सांगितलं होतं की मी सर्वांच्या सोबत समान असं राहीन, असं आपण घेऊन ती शपथ घेतली होती आणि त्या शपथेचा ह्यामध्ये भंग होताना दिसतो आणि त्यांनी जाणीवपूर्वक असं वक्तव्य केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं हे जेव्हा तिने टेलिव्हिजनवर हे वक्तव्य केलेलं आहे तर ते जगभरामध्ये प्रसिद्ध होतं आणि जगभरामध्ये हिंदू धर्माची नालस्ती होते. त्यांनी फक्त हिंदू धर्म खोटा आहे, म्हणजे हिंसक आहे, अशा प्रकारचे वेगवेगळे वक्तव्य त्यांनी केलेले आहेत. तर आमच्या सर्वांचं ह्या बाबतीत म्हणजे आमचे मन दुखावले गेलेले आहेत आणि समस्त भारतीयांचं म्हणजे मान शर्मेनं खाली जावं असे ते वक्तव्य आहेत. आणि एवढ्या मोठ्या पदावर राहून हा व्यक्ती जर असं बोलत असेल तर काय संदेश हा देशातून तो देतोय हा भाग महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर असं वक्तव्य करत असताना खऱ्या अर्थानं कोण त्या बाबतीत असं करतं त्या बाबतीत ते एक चकार शब्दही बोलत नाही आहे. म्हणजे आज काश्मीरांना इथून जर बाहेर काढल्या सगळ्या जगाला माहीत आहे, पण त्याच्यावर एक सुद्धा वक्तव्य त्यांनी केले नाही आहे. सरळ सरळ भारतामध्ये सर तन से जुदा असं डायरेक्ट घोषणावाक्य केलं जातं आणि लोकांचे मर्डर केले जातात, तर त्यावेळी सुद्धा हा व्यक्ती एक शब्द सुद्धा बोलत नाही आहे. म्हणजे असे कितीतरी उदाहरणं देता येतील, तर त्यावेळेला हा काहीच बोलत नाही आहे. म्हणजे हा जाणीवपूर्वक हिंदूंना टार्गेट करतो आणि हा प्रथमच यानं केलंय असं नाही आहे, तर दरवेळी हिंदूंना भगवा दहशतवाद, हिंदू दहशतवाद या नावाखाली म्हणजे पूर्ण जगभरामध्ये हिंदूंना कसं बदनाम करण्यात येईल याचं षडयंत्र ह्याच्या बोलण्यातून प्रथम दिसतंय. तर आमची सर्वांची या
हिंदू बांधवांनो, आज जो विषय आहे राज राहुल गांधीचा असेल किंवा जीतन मांझीचा असेल किंवा काँग्रेसच्या दुर्दैवानं त्या पक्षाचं पण नाव घ्यावं लागतं की जेवढे काँग्रेसचे वरिष्ठ.
कारण हिंदू धर्मासारखा धर्म कुठलाही श्रेष्ठ नाही. कारण का पाहायला गेला तर मुस्लिम समाजामध्ये मोहम्मद पैगंबर झाले, ख्रिश्चनमध्ये येशू ख्रिस्ता झाले, पण तसा हा आपला सनातन धर्म जो आहे ना अनादिकालापासून आलेला आहे, हे त्यांनी जरा विसरलेलं आहे बरं. कारण जे सनातन धर्माला जाणतात तेच या जगामध्ये जगतात बरं का. एवढं विश्वासामध्ये ठेवा तुम्ही. कारण का आज तुम्ही इथं या ठिकाणी उभारलाय म्हणजे काय, हा गप उभारलेलं नाही, कारण का बाहेरचा श्वास तुमचा चालू आहे. ती जयाची मती स्थिर किंबहुना क्षराक्षर आपणची झाला बरं का. कारण का माणूस माणूस हा देवापेक्षाही मोठा नाही, पण काही या देशामध्ये जे राजे लोक असतात ते अगदी जनतेला म्हणजे विश्वासामध्ये घेऊन जात असतात. कारण ते राजे लोक काय म्हणतात माहिती आहे काय, जनता हेच माझे देव आहे, नाही का, जनता हेच माझी देव आहे, मी जनतेचा सेवक आहे, असं राजे लोकांचं मत होतं बरं का, राजे लोकांचं. तसं अनादिकाला
स्वामित्वाच्या नावावर राहुल गांधींनी उचललेला दिसतो. आज जगभरात विशेष करून भारतात हिंदूंच्यावर प्रचंड हल्ले होत आहेत. पश्चिम बंगालमध्ये आपण परिस्थिती बघितली तर हिंदूंची अतिशय दयनीय अवस्था आहे. केरळमध्ये सुद्धा अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. अनेक ठिकाणी हिंदूंच्या कत्तली होत आहेत, हिंदूंचे संसार उद्ध्वस्त केले जात आहेत आणि ह्या गोष्टींना हिंदू कुठेही प्रतिकार करू नये, हिंदू पेटून उठू नये आणि असाच हिंदू शांत राहून हिंदू धर्म संपवावा या दृष्टिकोनातून, या उद्देशानं अशी वक्तव्य केली जात आहेत आणि अशा वक्तव्यांना हिंदू समाज कधीही थारा देणार नाही आणि हिंदू समाज हिंसक बनणार नाही, पण स्वतःचं संरक्षण करणे ही हिंसा नाही आहे आणि हे स्वतःचं संरक्षण करू नये यासाठीच असे वक्तव्य राहुल गांधींकडून वरचेवर होत आहे आणि या वक्तव्यांचा आम्ही निषेध तर करत आहोत आणि समस्त हिंदू समाजानं अशा लोकांना निवडून न देता घरी बसवावं आणि त्यांना त्यांची जागा दाखवून द्यावी असं मी या ठिकाणी समस्त हिंदू समाजाला आवाहन करतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. हरे हरे महादेव, हरे हरे महादेव. धिक्कार असो, धिक्कार असो, राहुल गांधींचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, राहुल गांधींचा धिक्कार असो.
आज या ठिकाणी बोलण्याची संधी मिळाली हिंदू धर्माबद्दल. गीतेमध्ये काय सांगितलेलं आहे की सर्व धर्म परित्याज्यम, म्हणजे
कक्षेमध्ये बसत नसणारे वक्तव्य झाल्यामुळं त्यांच्यावर सनदशीर मार्गाने ज्या काही गोष्टी करता येईल त्या शासनानं कराव्यात असं मी सर्वानुमते विनंती करतो. धन्यवाद.
जय श्रीराम. जय श्रीराम.
आणि कोण मांडणार असेल?
हिंदू धर्म की.